जय श्रीराम, जय महाराष्ट्र. उद्या आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांचा, माननीय देवेंद्रजींचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मी त्यांना खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्यांना असंच आयुष्य आणि आरोग्य या ठिकाणी या वृद्धिंगत हो अशी या ठिकाणी कामना प्रभू रामचंद्री चरणी व्यक्त करतो. माननीय देवेंद्रजींनी सरकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी अनुलोम या संस्थेची स्थापना केलेली आहे आणि आपल्या सगळ्या शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी एक टीम वर्क तयार केलेलं आहे. या टीम वर्कच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम घेऊन ही माननीय देवेंद्रजी आपलं काम या ठिकाणी करत असतात आणि लोकांपर्यंत, तळागाळातल्या लोकांपर्यंत आपल्या योजना, सरकारी योजना पोहोचवत असतात. त्यामुळे जनसामान्यांना या योजनेचा या ठिकाणी माहिती प्राप्त होते, त्याचबरोबर त्याचा लाभ त्यांना घेता येत होतो. यापूर्वी अशा सगळ्या सरकारी योजनांपासून हे सर्व लोक या ठिकाणी वंचित राहत होते. माननीय देवेंद्रजींचं हे मोठं यश या ठिकाणी म्हणावं लागेल. त्याचप्रमाणे माननीय देवेंद्रजींनी या ठिकाणी या योजना जनतेपर्यंत जाण्यासाठी, तळागाळापर्यंत जाण्यासाठी अनेक धार्मिक कार्यक्रमांचा देखील या ठिकाणी आधार घेतलेला आहे. गंगापूजन असो, अयोध्येचं राम मंदिर असो किंवा अन्य या ठिकाणी रक्षाबंधन असो, हिंदू सण असो, या सगळ्या सणांच्या माध्यमातून तळागाळात जाणं, सगळ्या लोकांना एकत्रित करणं, संघटित करणं, राष्ट्राविषयी, संस्कृतीविषयी त्यांच्या मनात या ठिकाणी विचार निर्माण करणं, भावना निर्माण करणं आणि राष्ट्रप्रेम या ठिकाणी जागृत करणं हे देखील या ठिकाणी मोठं काम देवेंद्रजी अप्रत्यक्षरित्या या ठिकाणी करत आहेत. म्हणून या ठिकाणी या देवेंद्रजीच्या अनुलोम या संस्थेला या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. तसंच देवेंद्रजींना देखील या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. जय श्रीराम.